I P एलमध्ये काही नियम बदल करण्यात आले आहेत. यातील महत्त्वाचा नियम बदल म्हणजे एका ओव्हरमध्ये दोन बाउन्सर टाकण्याची मुभा. त्यामुळे बॅट्समनना त्यांच्या तंत्रात बदल करावा लागणार आहे. या आणि अन्य नियमांचा खेळावर काय परिणाम होऊ शकतो याचा आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, गेल्या वर्षी I P एलने इम्पॅक्ट प्लेयर टॉस केल्यानंतर संघ घोषित करणे, वाईड आणि नो बॉलसाठी रिव्ह्यू वापरण्यास मुभा असणे असे नियम सुरू केले. आता यावर्षी दोन बाउन्सर, स्मार्ट रिप्ले, विकेटकीपरने कॅच घेतल्याची पडताळणी असे नवीन नियम बी सी सी आयने आणले आहेत. आतापर्यंत I P एलमध्ये बॉलर्सना एका ओव्हरमध्ये एकच बाउन्सर टाकण्याची परवानगी होती. मात्र यंदाच्या हंगामात बी सी सी आयने बॉलर्सना एका ओव्हरमध्ये दोन बाउन्सर टाकण्याची मुभा दिली आहे. अर्थात I C सीच्या नियमानुसार आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये दोन बाउन्सर चेंडू टाकण्याची परवानगी आहे. बी सी सी आयने गेल्या वर्षीपासून देशांतर्गत सय्यद मुश्ताक अली टी ट्वेंटी स्पर्धेपासून हा नियम वापरण्यास सुरुवात केली आहे. यामुळे बॅट्समन आणि बॉलर्स यात समतोल साधण्यात मदत होईल अशी बी सी सी आयला आशा आहे. तसेच बाउन्सर बॉल टाकायला मिळणे ही बॉलर्सना समाधान देणारी गोष्ट असते. बॉलर्स अशा चेंडूचा वापर आपला हुकमी एक्का किंवा हक्काचे अस्त्र म्हणून करतात. परदेशी बॅट्समनना असे चेंडू खेळण्याची सवय असते, त्यामुळे खरी कसोटी ही भारतीय बॅट्समनची लागणार आहे. I P एलमध्ये खेळणारे परदेशी बॉलर्स अशा चेंडूचा वापर भारतीय, त्यातही आंतरराष्ट्रीय क्रिकेटचा अनुभव नसलेल्या बॅट्समन विरुद्ध अधिक करतील. थोडक्यात बॉलर्स आणि भारतीय बॅट्समनमधील सामना या नियमामुळे रंजक होणार आहे. दोन बाउन्सर्सचा नियम हा दुधारी अस्त्र ठरणार आहे. ज्याला बाउन्सर चेंडू खेळण्याची सवय आहे त्यांना याचा फरक पडणार नाही. त्यामुळे अस्त्र असले तरी बॉलर्सना बॅट्समन पाहूनच अशा बॉलचा वापर करावा लागेल. बॉलर्स आणि प्रशिक्षकांना आपली रणनीती ठरवण्यासाठी या नियमाचा फायदा होऊ शकतो. प्रत्येकासाठी नाही तर विशिष्ट बॅट्समनसाठी या चेंडूचा वापर केला जाऊ शकतो. शेवटच्या ओव्हरमध्ये या चेंडूचा वापर अधिक प्रभावी ठरू शकतो. तसेच मित्रांनो, या वर्षी दोन रिव्ह्यूचा नियम कायम आहे. वाईड आणि नो बॉल पडताळणीसाठी रिव्ह्यू घेण्याची परवानगी असेल. विकेट किपरने अपील केले असले तरी त्यापूर्वी कॅच न तपासणे योग्य ठरणार नाही अशी भूमिका घेत बी सी सी आयने यष्टीचितचा निर्णय घेण्यापूर्वी हे तपासण्यास मान्यता दिली आहे. I C सीच्या नियमानुसार विकेटकीपरने यष्टीचितचे अपील केले असेल तर तिसरा पंच फक्त यष्टीचितचाच निर्णय डोळ्यासमोर ठेवतो. तसेच दोन बॉल किंवा दोन ओव्हर दरम्यान बॉलर्स रेंगाळू लागले आहेत याच्यावर वचक राहावा म्हणून I C सीने स्टॉप वॉच या नियमाच्या वापरास मान्यता दिली आहे. I P एलमध्ये मात्र हा नियम बाजूला ठेवण्यात आला आहे. सामना वेळेत संपण्यासाठी हा नियम खूप महत्त्वाचा आहे. या नियमाची पडताळणी करूनच तो प्रत्येक आंतरराष्ट्रीय सामन्यासाठी अनिवार्य करण्यात आला आहे. मात्र I P एलमध्ये हा नियम वापरण्यात येणार नाही. शिवाय यंदाच्या स्पर्धेत स्मार्ट रिप्ले या नव्या प्रणालीचाही अवलंब केला जाणार आहे. यानुसार हॉक I प्रणालीचे तज्ज्ञ तिसऱ्या पंचासोबत बसणार आहेत. यामुळे निर्णय अधिक वेगवान आणि अचूक पद्धतीने घेतले जाणे अपेक्षित आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.